हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 8वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफच्या 6व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अवशम या शब्दावरून या ठिकाणी स्पष्टपणे दर्शवण्यात आले आहे की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळीच संबंध नसतो. तर अवशम हा शब्द या 8व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत शेवटून तिसरा दिसतो आहे. वाचूया आपण. अवशम प्रकृतेः वशात. अवशम म्हणजे आपोआपच.
तर या शब्दावरून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळीच संबंध नसतो. म्हणजे हा जो जीव आहे त्याला आपोआप ही शरीर दिली जातात. जीवांनी आधीच्या जन्मात जी काही कर्म केली आहेत, जी काही इच्छा केल्या आहेत, त्यानुसार ब्रह्माजींद्वारे ही शरीर त्या जीवाला दिली जातात. तर श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, ते वाचूया. पूर्वसृष्टीमधील जीवांच्या अवस्था केवळ पुन्हा प्रकट होतात आणि हे सर्व काही केवळ भगवंतांच्या इच्छेनुसार घडते. तर भगवान श्रीकृष्ण केवळ इच्छा करतात आणि पूर्वसृष्टी मध्ये इथे म्हटले ना की पूर्वसृष्टीमधील जीवांच्या अवस्था केवळ पुन्हा प्रकट होतात. तर पूर्वी सृष्टी होती, त्यातील जे जीव होते त्या जीवांना आता ही नवीन सृष्टी झाली आहे. तर त्या जीवांच्या पूर्वकर्म इच्छानुसार त्या जीवांना नवीन भौतिक शरीर प्राप्त होतं. तर भगवंत केवळ इच्छा करतात आणि भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत त्या कार्य करतात आणि या जीवांना नवीन शरीर प्राप्त होतं. हीच भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. तर अचिंत्य अशी शक्ती आहे. अचिंत्य शब्द म्हणजे काय? आपल्या चिंतनाच्या पलीकडचा ही शक्ती आहे. कशा रीतीने ती कार्य करते आपण आपल्या बुद्धीने जाणू शकत नाही. तरी आपण विचार करू शकतो. वैष्णवाचार्य समजवतात की केवळ भारत देशातील आपण जर किती भारत देशात मनुष्यगण आहेत, स्त्री आणि पुरुष एकूण किती आहेत मनुष्य योनी प्राप्त केलेले जीव, ते मोजले तर साधारण काय आहे, 140 कोटी अशी जनगणनेनुसार आहे. तर हे झाले मनुष्य योनीतील जीव. बाकी असंख्य असंख्य जीव या केवळ भारतात आहेत. तर आपण विचार करू फक्त भारत देशाचा.
तर इतके सारे जीव आणि अख्ख्या सृष्टीत तर किती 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 आपण मोजू पण शकणार नाही, एवढे सगळे वेगवेगळे जीव आहेत ज्यांनी भौतिक शरीर धारण केली आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा रूपात प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयात राहतात. आणि असे हे जे भगवंत हृदयात राहतात परमात्मा रूपात, तर तो जो जीव आहे त्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी काय इच्छा करतो, कोणतं कर्म करतो, हे सगळ्याची नोंद परमात्म्याद्वारे ठेवली जाते. आणि हा देह सोडला आहे आणि पुढचा देह त्या जीवाला दिला जातो आहे, तर ही सगळी नोंद केली जाते आहे. तर त्या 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 जीवाच्या पूर्वकर्म आणि इच्छानुसार त्या जीवाला पुढचं शरीर दिलं जातं. तर आपण विचार करू शकतो किती प्रचंड हे कठीण काम आहे. पण भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे आणि त्यामुळे सगळं काही सहज शक्य होतं. पुढे वाचूया. निरनिराळ्या योनींची निर्मिती केल्यावर भगवंतांचा त्या योनींशी मुळीच संबंध नसतो. तर प्रत्येक जीव आहे तो आपल्या कर्माचं फळ भोगतो, तर त्याच्याशी भगवंतांचं काही संबंध नाहीये की ज्याला जी योनी मिळाली आहे ती त्या त्या जीवाच्या पूर्व कर्म आणि इच्छानुसार मिळते आहे. आणि एकदा निर्मिती झाली आहे तर त्यानंतर भगवंतांचा त्या योनीशी अजिबात संबंध नाहीये. भगवंत परमात्मा रूपात त्याच्या हृदयात राहत आहेत, मात्र प्रत्येक जीव आहे तो आपल्या स्वतःच्या कर्माचं फळ भोगत असतो. विविध जीवांच्या इच्छा पूर्ण करण्याकरिता सृष्टीची निर्मिती होते आणि म्हणून भगवंत स्वतःला सृष्टीमध्ये गुंतवून घेत नाहीत. हरे कृष्ण. तर सर्वात शेवटी इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की जीवाला उपभोग घ्यायची इच्छा आहे आणि म्हणून भगवंत त्या जीवांच्या साठी त्या जीवांना सुख घ्यायचं आहे, उपभोग घ्यायचा आहे, स्वामी बनायचं आहे, तर त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हे भौतिक जगत बनवतात. तर जसं हे जगत भगवंतांद्वारे बनले गेलं आहे, तर त्यासाठी वैष्णव आचार्य म्हणतात की समजा आपण <clears throat> मे महिन्याची सुट्टी आहे आणि वेगवेगळ्या कार्यशाळा असतात ज्यामध्ये वेगवेगळे कलाकार आहेत ते आपल्याला काही काही शिकवतात. जसं एखादा कुंभार आहे तो <clears throat> मातीची मडकी बनवायला शिकवतो. तर समजा एक व्यक्ती आहे, तो गेला तिथे आणि कुंभार काम शिकला. 4-5 दिवसात त्यांनी एक मडकं बनवायला तो शिकला. आपण बनवलेलं मडकं मोठ्या प्रेमाने त्याने घरी आणून ठेवलं आणि ते मडकं तो नेहमी बघत होता आणि आसक्त होत होता. <clears throat> तर असा हा जो व्यक्ती आहे ज्यांनी एखादी गोष्टीचे निर्माण केलं आहे तो त्याच्याशी तो आसक्त होत जातो. जर त्या मडक्याबद्दल कोणी काही वाईट म्हणतंय की काय वाईट वाकडं बनवलंय तरीही त्याला वाईट वाटतं, किंवा ते मडकं एखाद्या धक्क्यामुळे पडलं न फुटलं तरीही त्या व्यक्तीला वाईट वाटतं. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल म्हटलं जातं की भगवंत इच्छा करतात आणि ही सगळी सृष्टी बनवली जाते. मात्र भगवंत आहेत ते अव्यय आहेत, अपरिवर्तनशील आहेत. लाखो लाखो ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्माण होत असते, त्याचं पालन केलं जातं आणि संहार पण भगवंतांच्या इच्छेनुसार केला जातो. मात्र या सगळ्या गोष्टींचा भगवंतांवर कोणताच प्रभाव पडत नाही. भगवंत सदैव आपल्या गोलोकधामामध्ये स्थित असतात आणि ते हे जी निर्माण केलेली जी सगळी सृष्टी आहे त्याच्याशी कधीच ते आसक्त होत नाहीत, गुंतून पडत नाहीत. तर हे सगळं पुन्हा पुन्हा का बनवलं जातं? कारण हे जीव आहेत, त्यांची इच्छा आहे की त्यांना उपभोग घ्यायचा आहे आणि त्यामुळे अशी सृष्टी आहे ती पुन्हा पुन्हा निर्माण केली जाते. तर आपला हा 8वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आपण या 8व्या श्लोकात जाणलं आहे, भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे, माझ्या इच्छेनेच ती भौतिक सृष्टी पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. तर या जगतामध्ये ही सगळी सृष्टीचं निर्माण होणं, पालन होणं, प्रलय होणं हे सगळं भगवंतांच्या इच्छेवरच अवलंबून असतं. हे आपण या श्लोकात जाणलेलं आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.